जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला बुवापाडा रामसुदर्शन चौक येथील जय बजरंग मित्र मंडळाच्या वतीनं हे 15वे वर्ष गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मंडळाकडून गणपती बाप्पाची भव्य भक्तिमय वातावरणात मूर्ती बसवण्यात आली. यावेळेस मोठ्या प्रमाणात गणेश भक्त उपस्थित होते. गणेशोत्सव दरम्यान ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलं तसेच रहिवाशांसाठी भजन, कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. विसर्जनाच्या आदल्या दिवशी मंडळाच्या वतीनं भंडाराचं आयोजन करण्यात आले. यामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात येते. पत्रकार बंधूंची देखील उपस्थिती केंद्रबिंदू ठरली. परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. महाप्रसादाचा लाभ घेतात. गणेशोत्सव दरम्यान जय बजरंग मित्र मंडळाचे अध्यक्ष बबलू पाल आणि लोक अधिकार सामाजिक संस्था महाराष्ट्र उपाध्यक्ष अशोक शाह यांच्यासह मंडळाचे शुभम आचार्य, राजेश जयस्वार, हरेंद्र पाल, संजय पाल, कौशलेश सरोज, राजेश राजभर, सुनील यादव, सच्चिदानंद मिश्रा आदी उपस्थित. मंडळाचे पदाधिकारी, आलेल्या पाहुणे यांचं स्वागत करण्यात आले. गणेशोत्सवात पोलीस प्रशासनाचे विशेष सहकार्य लाभले.